नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा एकदा प्रश्न आहे हा हिंगोली SRPF 2024 ला. आणि असा प्रश्न दिसल्यानंतर काय करायचं विद्यार्थी मित्रांनो? प्रश्न बघा, 2 अधिक करणी 3 छेदात 2 वजा करणी 3 अधिक 2 वजा करणी 3 छेदात 2 अधिक करणी 3 असा प्रश्न आला आणि काय करायचं? काहीच नाही विद्यार्थी मित्रांनो, कोणताही उदाहरण येऊ त्याला गुणिले काय करायचं? पहिल्यांदा 2 करायचं. मग इथं असणाऱ्या दोन संख्येपैकी पहिलं 2चा वर्ग अधिक करणी 3चा वर्ग, त्याच्यानंतर खाली आणखी एक संख्या दिसते तीच 2चा वर्ग वजा करणी 3चा वर्ग. विद्यार्थी मित्रांनो, प्रथम हा 2 तसाच घ्यायचा. 2चा वर्ग तुम्हाला माहिती आहे 4 अधिक 3चा वर्ग करणी 3चा वर्ग, हा हे महत्वाचं, करणी 3चा वर्ग कोणतीही संख्या असो करणीमध्ये त्याचा वर्ग जर केला तर करणी चिन्ह निघून जातं, म्हणजे इथं फक्त राहतो 3, खाली 4, 2चा वर्ग 4, करणी 3चा परत तुम्हाला माहिती आहे 3. विद्यार्थी मित्रांनो, हा गुणाकार तुम्हाला करून घ्यायचा. 2 गुणिले 4 आणि 3 7, खाली 4तून 1 3 गेला 1, 7 दुने किती झाला 14. या प्रश्नाचं उत्तर आलं विद्यार्थी मित्रांनो 14, म्हणजे पर्याय क्रमांक 3. त्याच पद्धतीचा प्रश्न तुमच्या समोर आहे, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचंय.